बोला.
नमस्कार, मी श्रीकांत श्याम पवार. मी न का वराडकर महाविद्यालय दापोली व रावे बेलोसे महाविद्यालय दापोली इथून मी आपल्याशी वार्तालाप करत आहे. या महाविद्यालयाची स्थापना 1974 साली झालेली आहे. म्हणजे या महाराष्ट्राचे पहिले राज्यमंत्री बाबूरावजी बेलोसे, लोकनेते, यांनी या ठिकाणी या संस्थेची उभारणी केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून ह्या कोकणातील विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण मिळावं या उद्देशाने त्यांनी या ठिकाणी एक संस्था स्थापन केली. त्याच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी महाविद्यालय उभारलेले आहेत. या ठिकाणीच त्यांचं RV Belose education foundation Dapoli यांच्या अंतर्गत त्यांनी या ठिकाणी RR Vaidya English medium school याची देखील उभारणी केलेली आहे. त्याचप्रमाणे या संस्थेच्या अनेक शाखा आहेत. त्या शाखेमार्फत विद्यार्थ्यांना KGपासून ते PGपर्यंतचं शिक्षण त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, त्याचप्रमाणे FYBA, BCom, BMS, BSc IT, त्याचप्रमाणे MA, MCom आणि PhDसारखं मौल्यवान शिक्षण या ठिकाणी या कोकणामध्ये या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तरी या आमच्या महाविद्यालयातील अनेक विद्यार्थी या नावारूपास आलेले आहेत. विविध क्षेत्रामध्ये विविध कलागुणांचा त्यांना वाव देखील त्यांना मिळालेला आहे आणि त्याप्रकारे या ठिकाणी आमचं या ठिकाणी कोकणातील विद्यार्थी हे प्रत्येक क्षेत्रामध्ये आज भरभराटीला आलेले दिसत दिसत आहेत. त्याचप्रमाणे अभिनय क्षेत्रामध्ये देखील या महाविद्यालयातील विद्यार्थिनी गौरी महाजन ही देखील या आपल्याच महाविद्यालयातील विद्यार्थिनी आहे. तिने देखील आज फिल्म इंडस्ट्रीमध्ये चांगल्या प्रकारे तिचं आज नाव लौकिक झालेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक विद्यार्थी या ठिकाणी महाविद्यालयातील विद्यार्थी NCCच्या स्वरूपाने बाहेर जाऊन अनेक या ठिकाणी क्षेत्रामध्ये देखील आपलं कार्यरत करत आहेत. NDFची कुठलीही शाखा असू दे, त्यामध्ये देखील त्यांनी चांगल्या प्रकारे करिअर केलेलं आहे. त्याचप्रमाणे आर्मीमधील देखील या ठिकाणी आमच्या महाविद्यालयातील बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी गेलेले आहेत. या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं की याच महाविद्यालयातील जे आमच्या कॅन्टीन चालवत होते आमच्या महाविद्यालयातील एक आमचे सकपाळ काका यांचे दोन चिरंजीव ह्या महाविद्यालयातून आर्मी सेक्शनमध्ये त्यांची भरती झालेली आहे आणि हे आमच्या महाविद्यालयाच्या दृष्टीने, त्याचप्रमाणे येथील या कोकणवासियांच्या दृष्टीने एक एक आनंदाची गोष्ट आहे. आणि हे वर्ष हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि ह्या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये या महाविद्यालयाच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा सहभाग होता ते लोकनेते बाबूरावजी बेलोसे आणि त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट बाळासाहेब बेलोसे यांचं देखील या ठिकाणी खूप मी या ठिकाणी त्यांची आठवण येते मला या ठिकाणी, कारण त्यांनी या ठिकाणी एक वटवृक्ष उभारलेला आहे आणि त्या वटवृक्षाचं या या वटवृक्षाची आज पानं फुलं या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये बहरलेली आहेत असं मी या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी मी अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या ठिकाणी या न का वराडकर महाविद्यालयामध्ये व रावे बेलोसे या महाविद्यालयामध्ये आपण या ठिकाणी ॲडमिशन घेऊन आपलं उज्ज्वल भविष्य या ठिकाणी आपण प्रज्वलित करावं असं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपण पवारसाहेब, जे आपण आत्ता जी माहिती दिली ह्या महाविद्यालयाबद्दल, तसं म्हणायला गेलं तर कोकण म्हणलं की मुंबई आणि चाकरमानी हे नातं अतूट आहे मुंबईचं आणि कोकरमान्या
येस. येस. चाकरमानी, येस. कोकणचं.
कोकणचं.
येस.
एक मागं मध्यंतरी एक कल्पना निघाली होती की सुवर्ण कोकण बनवायचा.
येस येस नक्की सर.
बनेल. जर आपण ही जी शब्दरूपी मुलाखत दिली, सामाजिक मंथन या यूट्यूब चॅनलतर्फे तुमचा आम्ही शब्दरूपी जाहीर सत्कार करत आहोत. सुवर्ण कोकण म्हणतात ही संकल्पना आहे आणि सुवर्ण कोकण बनेल, कारण कोकणामध्ये अशा बऱ्याच संस्था आहेत की ती कोकणातल्या स्थानिक भूमिपुत्रांना बराच वाव देण्याचा प्रयत्न करतायत. कारण कोकण हा एक निसर्ग समृद्धीनं नटलेला भाग आहे आणि म्हणतात की जन्म घ्यावा तर कोकणात घ्यावा, कारण कोकणाचं वास्तव्य आणि जे नैसर्गिक संपदा आणि कोकणाविषयी असणारे जे मतप्रवाह आहेत मुंबईत की कोकणी माणूस, एक तुम्हाला थोडक्यात किस्सा सांगतो की अलिबाग हे कोकणमध्येच मोडतं आणि आमचे बरेचसे सहकारी हे व्हिडिओ बघणार आहेत, त्यांना माहिती आहे की कोकण ते, मी तो किस्सा बोलत नाही पण अलिबागचा किस्सा सगळ्यांनाच माहिती आहे, तो काय मी इथं नमूद करत नाही कारण हे शैक्षणिक व्हिडिओ बनवलेला आहे. तरी कोकणच्या सर्व मुंबईच्या चाकरमान्यांनो एक लक्षात घ्या की मी पश्चिम महाराष्ट्राचा आहे, पण तुमच्या कोकणातसुद्धा भरपूर समृद्धी आहे. तुम्ही जरी इथं कोकणला जे राहुरी कृषी विद्यापीठ, आपलं कृषी विद्यापीठ आहे दापोलीला, तर दापोलीच्या कृषी विद्यापीठामधून तुम्हाला आंबा तुमचा आज एक्सपोर्ट होतो आहे, ईश्वर कृपेनं त्याला चांगलं मार्केट मिळतं आहे. आणि मसाल्याचे जे पदार्थ आहेत त्यामध्ये कृषी विद्यापीठ जे दापोलीचं आहे ते तुम्हाला अमोल सहकार्य करत आहे. आज तुम्हाला माहीत आहे वेलची 4000 रुपये किलो चालली वेलची, लक्षात घ्या. हे जर कुणी लागवड केली असली हां तर सामाजिक मंथन या यूट्यूब चॅनलशी सुद्धा संपर्क साधा. ईमेल IDवरती आमचं सगळं काही मिळतं सामाजिक मंथनचं, तुम्ही अवश्य हे करा. अहो साधी वेलची जरी कोकणात पिकवली का नाही तरी कोकण सुवर्ण कोकण होईल, कारण इथं जे मसाल्याचे पदार्थ आहेत कोकणात हे साऊथ इंडियापेक्षा आपल्या कोकणात जास्त येणार आहेत. तर कोकणी माणसांनो लक्षात घ्या, अहो नुसती जांभा ऐकला, पूर्वीची एक म्हण होती, मी ती पुन्हा पुन्हा बोलत नाही, पण मला आठवणीत आहे ती म्हण, मी घेत नाही ती अलिबागची. असं आपल्याला त्या म्हणीचा विपर्यास करायचा नाही, पण लक्षात घ्या की कोकणाचं सौंदर्य अबाधित आहे. कोकणात मुंबई गोवा एक्सप्रेसवेनं तुमची उत्क्रांती होणार आहे. थोडं राजकारण आहे, असून दे, आपल्याला त्यामध्ये जायचं नाही. सरकार करणार, जसा मुंबई पुणे एक्सप्रेसवे झाला तसा मुंबई बँगलोर तुमची कनेक्टिव्हिटी वाढते, रेल्वेनं कनेक्टिव्हिटी वाढते. सर्व राजकारणी प्रयत्न करतायत. सुवर्ण कोकण ही संकल्पना 110% खरी होईल. पर्यटन चांगलं होत आहे. तरी आपण जी संस्थापक लोकनेते कैलासवासी रामचंद्र विठ्ठल तथा बाबूरावजी बेलोसे यांच्या महाविद्यालयातून आम्ही बोलत आहोत. तर आपण जी आता त्यांची राज्यमंत्रीपदाची कारकीर्द बी इथं दिलेली आहे. गणपतीपुळे येथे त्यांनी कोकणच्या पर्यटनाची मुहूर्तमेढ रवलेली होती. सिंधुदुर्ग येथे पर्यटन केंद्राची स्थापना त्यांनी केलेली आहे. असे त्यांनी बरेच उपक्रम, राज्यमंत्रीपदाची कारकीर्द त्यांची होती. हे लोकनेते होते कैलासवासी रामचंद्र विठ्ठल दत्ता बाबुराव बेलोशे. जन्म त्यांचा 21 जानेवारी 1921 झाला आणि मृत्यू त्यांचा 2 मे 1986 रोजी झाला. अरे हो, बघा, परमपूज्य साने गुरुजी यांच्यावरती त्यांनी संस्कार होते. त्यांचं शिक्षण BA honours Pune विद्यापीठातून झालं होतं. पण त्यांनी एक इच्छा होती की आपल्या कोकणातसुद्धा एक विद्यापीठ बनावं आणि त्यांनी कोकण कृषी विद्यापीठचे जे बरंच त्यांनी मेहनत करून ते इथं त्यांनी तयार केलेलं आहे. आणि असे त्यांचे बरेच उपक्रम आहेत, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण दिसतीलच, कारण त्यासाठी आम्ही व्हिडिओचं हे केलेलं आहे. तर असो, तर आपण जी ही मुलाखत दिली त्याबद्दल तुमचा मी शब्दरूपी जाहीर सत्कार करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तसंच या ठिकाणी आता मी आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती दिलेलीच आहे. त्याचप्रमाणे ह्या कोकणामध्ये, कोकण म्हणजे भारतरत्नाची खाण आहे. ह्या कोकणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झालेला आहे. ह्या कोकणामध्ये महर्षी कर्वे यांचा देखील जन्म या ठिकाणी मुरुड या ठिकाणी झालेला आहे. असं हे कोकणचं आमचं एक सौंदर्य आहे. कोकणाचं एक भारतरत्नाची खाण या ठिकाणी म्हटली जाते. तर ह्या भारताच्या आपल्या ह्या कोकणामध्ये ज्या प्रकारे भारतरत्नांनी जसा आविष्कार केलेला आहे, जगावरती त्यांचं नाव गेलेलं आहे, तसंच या ठिकाणी प्रत्येक कोकणातील व्यक्तीला मी एक या ठिकाणी विनंती करतो की आपण देखील आपली कारकीर्द सिद्ध करून या शैक्षणिक संस्थेच्या दृष्टीने चांगलं शिक्षण घेऊन आपलं भवितव्य आपण या ठिकाणी उज्ज्वल करावं असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी आपल्या या ठिकाणी रजा घेतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपण थोडक्यात मुलाखत दिली त्याबद्दल SAMAJIK MANTHAN या यूट्यूब चॅनल क्रिएटरतर्फे आपले जाहीर शब्दरूपी सत्कार करण्यात येत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.